डाॅ. वर्षा लहाडे विरोधात आदिवासी संघटना आक्रमक, पालकमंत्र्यासमोर वाचला तक्रारींचा पाढा. डाॅ. वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार, गैरवर्तणूक व भ्रष्टाचाराची सखोल होऊन तात्काळ जिल्हा बदली करा या मागणीसाठी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटना आदी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर दिनांक सव्वीस जानेवारी रोजी बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, उपजिल्हाध्यक्ष लालसिंग तळवी, किसन वसावे, लालसिंग पाळवी, बिरसा फायटर्सचे वनसिंग पटले, हान्या वसावे, बिरसा आर्मीचे नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुकाध्यक्ष अजय वळवी, आरोग्य विभागाचे डॉक्टर, परिचारिका, कंत्राटी कर्मचारी इत्यादी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मागणीचे निवेदन माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आले व पालकमंत्र्यासमोर तक्रारींचा पाढा वाचून दाखवला. यावेळी.
शल्यचिकित्सक नंदुरबार यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाणाची, भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ या नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करा, या मागण्यांसाठी आज आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी आमच्या सामाजिक संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर हे धरणे आंदोलन छेडलेलं आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे तरीसुद्धा आम्ही या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत. ही एक गंभीर बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाखो करोडो निधी येतो, परंतु वर्षा लहाडेसारखे हे भ्रष्ट अधिकारी असल्यामुळे ते पूर्णपणे नंदुरबार जिल्ह्याला खोकला करून राहिले, विकास करण्याऐवजी पूर्णपणे लुटून खाऊन राहिले. म्हणून या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या अशा मोठ्या पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावरती स्त्री भ्रूण हत्येसारखा गंभीर गुन्हा असताना आमच्या आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात जो मागास जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये यांना नियुक्ती दिलीच कशी, असाही प्रश्न आम्ही सरकारला विचारतोय.
डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आमच्या या आरोग्य विभागामध्ये जे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, कनिष्ठ कर्मचारी आहेत, त्यांची पूर्णपणे शारीरिक, मानसिक व आर्थिक पिळवणूक करण्या करायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक या आरोग्य विभागाच्या डिपार्टमेंटच्या भरतीमध्ये त्या उमेदवारांकडून पैसे घेतात, लूटमार करतात. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांवर रजेसाठी सुद्धा पैसे घेतात, पदोन्नतीसाठी पैसे घेतात. एकंदरीत सर्वच प्रशासकीय कामांसाठी या वर्षा लहाडे यांनी आमच्या कर्मचाऱ्यांची लूटमार सुरू केलेली आहे. या विरोधामध्ये आज आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. यांच्या विरोधामध्ये चौकशीसुद्धा झालेली आहे. चौकशीत अनेक पुरावे पीडित कर्मचाऱ्यांनी सादर केलेले आहेत, तरीसुद्धा अजूनही त्यांच्यावरती कारवाई होत नाही. ही एक दुर्दैवाची बाब आहे. जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांना नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी केली
तक्रारींचा पाढा वाचून दाखवला. यावेळी भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय, खाली खोक वर पाय, डॉ वर्षा लहाडे यांची जिल्ह्यातून हकालपट्टी झालीच पाहिजे, डॉ वर्षा लहाडे चले जाओ, भ्रष्ट अधिकारी चले जाओ, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, अशा जोरदार घोषणा देण्यात आले.